अकोला जिल्ह्यातील महिला आणि बाल विकास विभाग तसेच असेस टू जस्टिस प्रकल्पाच्या संयुक्त प्रयत्नामुळे एका आठवड्यात पाच बालविवाह रोखण्यात यश आलं आहे. या मोहिमेअंतर्गत अकोट, तेल्हारा, बार्शी टाकळी, बाळापूर आणि अकोला तालुक्यातील बालविवाह रोखण्यात आले असून अकोटमधील प्रकरणात एक गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. हे प्रकरण किती गंभीर होतं, यामागे कोणत्या टीम सक्रिय होत्या आणि नेमकं काय झालं याचा सविस्तर रिपोर्ट देत आहे आमचे प्रतिनिधी.
बालविवाह अजूनही ग्रामीण भागात अज्ञान, दारिद्र्य आणि चुकीच्या समजुतींमुळे पसरलेला एक अंधार आहे. परंतु अकोट तालुक्यातील दहीहंडा पोलीस स्टेशन हद्दीतल्या एका गावात सोळा वर्षाच्या अल्पवयीन मुलीचं लग्न एकोणतीस वर्षाच्या पुरुषाशी लावलं जात होतं आणि तेही सगळ्यांच्या समोर. माहिती मिळताच जिल्हा महिला व बालविकास कार्यालय, असेस टू जस्टिस प्रकल्प, I S W S, बाल संरक्षण कक्ष, बाल कल्याण समिती, एनकरेज एज्युकेशन फाउंडेशन, पोलीस आणि स्थानिक ग्राम समित्यांनी त्वरित हस्तक्षेप केला. जेवणाची पाटी निघाली होती, पण पुढे काही घड्याच्या आधीच संपूर्ण टीम घटनास्थळी पोहोचली. अल्पवयीन मुलीच्या कुटुंबाची परिस्थिती अत्यंत हलाखीची. चार बहिणी, एक भाऊ आणि आर्थिक अडचणी यामुळे पालकांनी विवाहाचा निर्णय घेतला. मुलगी देखील लग्नाच्या आदल्या दिवशी विटाभट्टीवर आई वडिलांसोबत मजुरी करत होती. त्यानंतर संपूर्ण कुटुंबासोबत वऱ्हाडी पाहुण्यांची बैठक घेण्यात आली. बालविवाह प्रतिबंधक कायदा दोन हजार सहा बाबत सविस्तर माहिती देण्यात आली. समुपदेशन करण्यात आलं आणि बालिकेच्या कुटुंबासह वऱ्हाडांना बालकल्याण समिती अकोट येथे नोटीस बजावण्यात आली. मुलगी, मुलगा, पालक आणि व्याही यांच्याकडून अठरा वय वर्ष पूर्ण होईपर्यंत लग्न न करण्याचं लिखित हमीपत्र घेतलं. साक्षी म्हणून सरपंच, ग्रामसचिव, अंगणवाडी सेविका, पोलीस पाटील यांची उपस्थिती होती. ही कार्यवाही केवळ कायद्याचा विजय नव्हे, तर एका सामाजिक जागृतीचं उदाहरण ठरली.
एकेकाळी गुपचूप उरकले जाणारे बालविवाह आज कायद्याच्या कठोर कारवाईमुळे थांबत आहेत. ही फक्त एक टीमचे यश नाही, तर प्रत्येक मुलीच्या आयुष्याचं संरक्षण आहे. या कार्यामध्ये मोलाचा सहभाग होता जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी गिरीश पुसतकर, बाल संरक्षण अधिकारी राजू लाडुलकर, बाल कल्याण समितीच्या अध्यक्षा अनिता गुरव व सदस्य, असेस टू जस्टिसचे समन्वयक शंकर वाघमारे आणि अनेक सामाजिक संस्थांचा सिटी न्यूज आपल्या सर्वांचे अभिनंदन करते आणि प्रेक्षकांनाही सांगते, बालविवाह रोका, भविष्य वाचवा, मुलींच्या उज्ज्वल भविष्याचा विचार करा.